डॉ रजनीताई शिंदे यांच्या हस्ते मजले येथे गणपती आरती संपन्न. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात संपर्क अभियान सुरू. हातकणंगले तालुक्यातील मजले येथील न्यू रोहिदास तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेश चतुर्थीला गणेश मूर्ती बसवण्यात येते. ही गणेश मूर्ती नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. यावेळी आरतीचा मान पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांना देत यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते कापूर धूप आरती करण्यात आली. यानंतर डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर शिंदे यांच्या महिलांसाठी असणाऱ्या तळमळीचे कौतुक मजले येथील महिला वर्ग व तरुण मंडळाने केले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांचे शाल श्रीफळ देऊन न्यू रोहिदास तरुण मंडळाचे अध्यक्ष संदीप जाधव यांनी स्वागत केले. ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांनी डॉक्टर रजनीताई यांच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले व रजनीताईंच्या पाठीशी समाज खंबीरपणे उभा आहे असे सांगितले. अडीअडचणीला धावून जाणे हे डॉक्टर रजनीताईंचे विशेष कार्य आहे. आजपर्यंत सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. अनाथ मुलांसाठी शैक्षणिक साहित्य, जीवनावश्यक वस्तूंचे मोफत वाटप केले. वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत कपडे, पांघरून, जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले. महिलांसाठी यामध्ये गरोदर महिलांसाठी आरोग्य तपासणी व मोफत औषधे, नवजात शिशु व लहान मुलांसाठी आरोग्य तपासणी व मोफत औषधे वाटप, मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटप, 2019, 2021 व 2024च्या महापुरात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवण, जीवनावश्यक वस्तू आणि कपड्यांचे वाटप केले. कोरोना महामारीच्या काळात सॅनिटायझर, मास्कचे वाटप आणि आर्सिकल्स होमिओपॅथी मेडिसिन वाटप केले. सामाजिक बांधिलकी जपत महिला बचत गटांना उभारी देण्याचे महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. बचत गटांना स्टॉल उभारून दिले. गरजू महिलांना छोट्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिले. सर्व समाजातील महिलांसाठी शासकीय योजना राबवल्या. महिलांच्या कार्याचा गौरव केला पाहिजे ही संकल्पना प्रत्यक्षात आणत सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा गेली अनेक वर्ष आदर्श महिला पुरस्कार देऊन त्यांना पुढील कार्यासाठी पंखात बळ देण्याचे काम केले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या कार्याची दखल घेऊन युनिक कौन्सिल ऑफ युनिव्हर्सिटी फ्रान्सच्या वतीने डॉक्टरेट ऑफ सोशल वर्क ही मानद पदवी बहाल.
केली. 5 राष्ट्रीय पुरस्कार व 45हून अधिक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. महिला व सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात केली. महिलांचे हक्काचे व्यासपीठ म्हणून वेद फाउंडेशनची स्थापना केली. यामध्ये जवळपास 2500हून अधिक महिला कार्यरत आहेत. पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला राज्याध्यक्ष म्हणून पदाची जबाबदारी पार पाडत असताना महाराष्ट्रात जवळपास 17हून अधिक जिल्ह्यात 5000 महिलांचे नेटवर्क उभारले. एवढेच नव्हे तर संत रोहिदास विकास फाउंडेशन महिला बचत गट विभाग महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना जवळपास 10,000 महिला बचत गटाच्या माध्यमातून एका छताखाली असल्याचे दाखवून दिले. त्यांच्या या कार्याची दखल घेत माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार शरद पवार, राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी महिलांच्या व सर्वसामान्य माणसाच्या हक्क व न्यायासाठी राजकारणात सक्रिय असणे गरजेचे आहे, तसेच विधानसभेत महिलांचा आवाज म्हणून काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी पत्रकार डॉक्टर युवराज मोरे, मुरलीधर शिंदे, विमल मोरे, आशा वाघिरे, सचिन कमलाकर, न्यू रोहिदास गणेश मित्रमंडळ मजले अध्यक्ष संदीप जाधव, उपाध्यक्ष विनायक जाधव, खजिनदार प्रवीण जाधव, सेक्रेटरी योगेश जाधव, सदस्य अमोल जाधव, अमित वाघमारे, हर्षल जाधव, प्रशांत जाधव, सुशांत जाधव, अमोल वाघमोरे, राजू मधुकर जाधव, सर्जेराव कांबळे, दीपक जाधव, संयोजक सल्लागार सुभाष जाधव, बाळू शंकर जाधव, दगडू शिंदे, तसेच महिला वर्गामध्ये स्वप्नाली जाधव, आशाताई कांबळे, प्रियंका जाधव, भाग्यश्री जाधव, रामेश्वरी जाधव, सोनाली जाधव, शोभा जाधव, सीमा लोकरे, सतीशा वाघमोरे, सुस्मिता वाघमोरे, मंगल जाधव आदी मंडळाचे कार्यकर्ते व महिला वर्ग उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.